नमस्कार शेतकरी मित्रांनो तर पीक कृषीच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया की नेमके जीवाणुखतं किंवा जे काही बॅक्टेरिया असतात फंगस फंगस बॅक्टेरिया असतील जसं ट्रायकोडोमा आहे उदाहरण तर अशा जीवाणू जीवाणूखतं आपण नेमके द्यायची कोणते असतात लिक्विड फॉर्म कोणतं आहे कोणतं फॉर्म चांगला असतो कोणता फॉर्म चांगला नसतो मी बेसिकली काय की आपल्याकडे ड्रिप इरिगेशन बघाय ह्या शेतामध्ये ड्रिप इरिगेशन नाही आहे ॲक्च्युली तरीसुद्धा आपण जीवाणू खतांचा कसा उपयोग करू शकतो कसं आपण आपल्या उसाला जीवाणू खतामुळं एक डिफरन्स जो आहे तो कसा आणू शकतो तर ह्या व्हिडिओत आपण बघूया ॲक्च्युली सर्वप्रथम काय आहे आपल्याकडे बघा हे पाण्याचे पाट आहे ॲक्च्युली पण आपलं जे काय इरिगेशनचं पाणी असेल तर ते आपण जवळपास पंधरा बारा पंधरा दिवसाच्या अंतराने नेहमी सोडत असतो बरोबर तर ह्याच्यामध्ये आपली टी आहे इथे एक आपण बॅरल ठेवलेलं आहे बॅरलला नीट बघितलं दोनशे लिटरचा मोकळ आहे ह्याच्यामध्ये आपण काय सोडलेलं नाही आता आपण काय केलेलं आहे फक्त असे हे दोन जे आहेत हे छोटे होल केलेले जेणेकरून आपण जर पाणी आणि आपलं जे मिश्रण बनवून आपण जेवणाचं तर ते काय होईल हा होल मधून बाहेर पडेल आणि हे आता जे पांढर दिसतंय ॲक्च्युली परवा एक छोटं ह्या साईडला पाणी झालं तर आपण जेवाणखत वापरले तसं जे टाल्क पावडर बेस आहे आपल्याकडं तो वापरला आप आपण तर तिथं असं पावडर पडत जाते ह्या पावडरवरून पण ओळखू शकता की कुठं जेवाणखत आपली गेली कुठं नाही कारण पांढरे कलर कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये राहत असतो तर एक उदाहरण आहे की आपण परवा पण रूट मॅजे केक वापरलं होतं हे टाल्क पावडर फॉर्म्युलेशन आहे तसं आपल्याकडं डेक्स्ट रोज जे आहे ते सुद्धा उपलब्ध आहे ॲक्च्युली एक कुलचुडी असते तर हे आपण परवा ह्याच्यामध्ये सोडले होते ऍक्च्युली तर आपल्याला काय करायचं थोडक्यामध्ये म्हणजे जी। की जीवाण खोत वापरताना फक्त एक बॅरल आपल्याला महत्वाचं आहे की ज्याला एक छोटस एक दोन हॉल तुम्ही ह्याच्यामध्ये पाडू शकता आणि ह्याच्यामध्ये सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला की दोनशे लिटर पाणी तुम्हाला काय करायचं ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे बरेच प्रॉडक्ट जे असतात आता बऱ्याच वेळा लोक काय करतात की दोन दिवस चार दिवस त्याला प्रॉडक्टला काय करतात पाणी ठरतात तर तसं काही गरज नसते फक्त डिपेंडिंग ऑन क्वालिटी आहे की कसं कुठलं प्रॉडक्ट कसं आहे आता जर लिक्विड स्वरूपात तुम्ही जर जीवाणू खतं वापरत असाल जर तुम्हाला तितका वेळ नसेल की त्याला मल्टिप्लाय करायला तर तुम्ही काय करू शकता की जे जीवाणू आहेत त्याचं थोडंसं जास्त क्वांटिटी वापरू आहे जसं उदाहरण नॉर्मली आपण दोन लिटरचा सा डोस दो सांगतो पाच लिटर वापरू शकता पाच लिटर जर तुम्ही डिरेक्टली दोनशे लिटर पाणी करून त्याच्यामध्ये जर पाच लिटर तुम्ही सोडून दिलं तरी ती बऱ्यापैकी आपल्याला काय आहे सफिशियंट होतं म्हणजे आता जवळपास एक एकराच्या प्लॉटसाठी आरामात तुम्ही पाच लिटर वापरू शकता पण जर समजा तुम्हाला कॉस्टिंग जास्त वाटत असेल तुम्हाला दोनच लिटर सोडायचं आहे तर तुम्ही काय करू शकता दोन लिटर तुम्हाला लिक्विड आणायचं आहे ॲक्च्युली ते लिक्विड जे आहे ते वीस लिटर पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये एक किलो गुळ पाचशे चार पाचशे ग्रॅम तुम्हाला बेसन पावडर त्यात टाकायचे मिक्स करायचं व्यवस्थित आणि एक दोन दिवस ठेवायचा दोन दिवस ठीक आहे चार पाच दिवस काही ठेवण्याची गरज नाही आहे बऱ्याच वेळा लोक असं सांगतात पण जर तुम्ही प्रॉडक्टच चांगला वापरत असाल त्याच्यामध्ये सी एफ सी जास्त आहे तर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम नॉर्मली येत नाही आता बऱ्याच वेळा आपण टाल्क पावडर वापरतोय टाल्क पावडरची बरेच बेस आहे आता हा एक प्रॉडक्ट आहे आपला रूट मॅजिक नावाने तर हे जे आहे हे टाल्क पावडर फॉर्म्युलेशन आहे डिकसट्रोज पण आहे डिक्ट्रोस पण आता चालू केलंय आपण पण डिक्सपेक्षा टाल्क पावडर नेहमी काय असतं चिपर असतं म्हणजे कमी स्वस्तात मिळतं टाल्क पावडरचं प्रॉडक्ट त्यामुळे आपण काय करणार आहे डायरेक्टली तुम्हाला काय करायचंय एक छोटस वीस लिटरची बादली घ्यायची त्या बादलीमध्ये तुम्हाला हे पूर्ण पडा होतायचं आणि त्याच्यामध्ये बरोबर एक दहा ते पंधरा लिटर तुम्हाला पाणी घालून त्याला जवळपास एक दोन दिवस तुम्ही त्याला भिजवत ठेवायचं दोन दिवस भिजवत ठेवल्यानंतर मग तुम्ही त्याचा उपयोग जो आहे तो तुमच्या डायरेक्टली शेतामध्ये करू शकता डायरेक्टली दीडशे एकशे ऐंशी लिटर ह्याच्यामध्ये पाणी होतायचं आणि जे पंधरा वीस लिटर जे काही कॉम्बिनेशन आपण बनवलेलं आहे फॉर्मुलेशन बनवलंय ते हा डायरेक्ट टाकू शकता अजून चांगले रिझल्ट जर तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे असतील तर तुम्ही ते जे पंधरा दहा पंधरा लिटरचं जे आपण द्रावण तयार करणार आहे त्या द्रावणामध्ये तुम्ही गुळाचं जे पाणी आहे एक लो गुळ आणि बेसन पावडर एक चार पाचशे ग्रॅम असं सुद्धा टाकून थोडी बॅक्टेरिया वाढवून तुम्ही सोडू शकता पण त्याशिवाय अजून एक दुसरा जो फरक आहे तो म्हणजे डेक्सट्रोप फॉर्म मधला डेक्सट्रोप फॉर्म मधले जे काही जीवाणू असतात थोडक्यात तर तुम्ही डायरेक्टली त्याला काय करू शकता पाण्यामध्ये टाकून डायरेक्टली त्याचा उपयोग करू शकता जे थोडक्यात काय डेस्टोज पावडर आणलं डायरेक्टली दोनशे लिटर पाणी केलं त्याच्यामुळे डायरेक्ट डेस्टोज टाकलं पूर्ण मिक्स केलं कारण पूर्ण शंभर टक्के आणि तसं करून तुम्हाला काय करायचं ते त्यातनं अशा प्रकारे सोडून जाईल आता हे जे जीवाणूक आहेत वेगवेगळी तर ते कस देता ते देताना काय प्रॉब्लेम होऊ शकतात बऱ्याच वेळा सांगतो बऱ्याच वेळा काय असते शेतकऱ्यांना खूप गडबड असते त्यामुळे काय करतात डायरेक्ट पाटार पाणी चालू करायचं आणि पॉ नसतं प्रॉडक्ट जो आहे तो काय करतात ते टाकून देतात पण तसं न करतात जर तुम्ही एक दोन दिवस त्याला ठेवून जर सोडत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे बऱ्याच वेळा लोकांना बघितलंय ते अंडी टाकतील त्याच्यानंतर कोणी दही टाकेल ताक टाकेल तर असं काही विशेष खरंच गरज नाही आहे की दही ताक वगैरे असं काय टाकण्याची फक्त जे बॅक्टेरिया असतील किंवा जेवाण असतील तर ह्यांना नॉर्मली गूळ आणि बेसन हे सगळं चांगलं कॉम्बिनेशन आहे भरपूर आपण कचरा टाकून काय करतोय की आपले जे जीवाणं आहेत त्यांना वाढू देत नाही ऍक्च्युअली जर तुम्ही अचानकपणे त्याच्यामध्ये दही ताग काय टाकत असाल तर पी प्रॉब्लेम येतो सामूचा सा प्रॉब्लेम येतो त्यामुळे बॅक्टेरियाची संख्या कमी जास्त होऊ शकते हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे नॉर्मली असं काही करताना तुम्ही काय करू शकता थोडं वेगवेगळे जे आपले बॅक्टेरिया आहेत स्पेशली बॅक्टेरिया असतील तर एका सेटमध्ये घ्या एका बदलीमध्ये वेगळे घ्या जर फंगस असतील तर एका बदलीमध्ये वेगळे घ्या स्पेशली ट्रायकोड होमा वापरताना ट्रायकोडर्मा नेहमी वापरताना तो सेपरेटच तुम्ही भिजवायला टाकला पाहिजे कधी पण जर तो तुम्ही डायरेक्टली परत एनपीकेच्या बॅक्टेरियात मिक्स केला आणि जर त्याला दोन दिवस असंच तर काय होणार की जे बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरियावर ट्रायकोडर्माचा प्रभाव होतो आणि ट्रायकोडर्मा काय करतो थोडक्यात जास्त नाही पण पंचवीस तीस टक्के खाऊ शकतो बॅक्टेरियांना थोडक्यात त्यामुळे हे टाळा केचे बॅक्टेरिया थोडोमान असं असेल हे एकत्रितपणे तुम्ही घालू शकता बॅसिलसुद्धा एकत्र घालू शकता पण ज्यावेळी ट्रायकडोमा वापरता तो नेहमी बाजूला ठेवा मी, मी सडताना नेहमी ट्रायक्रोमा बाजूला ठेवतो सँत्रमेटम बिव्हिरिया आणि वर्टिसिलियम हे एक एकत्र चालतात त्याशिवाय आपण एम्प्लोमासिस वापरतो बऱ्याच वेळा वेळा अँप्लोमॅसिस असेल हिरसुटेल असेल तर ही जे जीवाणू आहेत हो किंवा फंगस आहेत थोडक्यात तर हे वापरताना सुद्धा ही बेसिक काळजी आपण घेतली पाहिजे की कसं आपण वापरतोय बऱ्याच वेळा जर ऍप्लिकेशन तुम्ही चुकीचं करत असाल चे चे तर तुम्हाला रिझल्टसुद्धा पाहिजे तसे येत नाही आता ह्या प्लॉटला फक्त आपण एक आळवणी केली होती पहिल्या स्टेजला त्याच्यामध्ये आपण पाच सात प्रकारचे जेवण वापरले ऑलरेडी तर तुम्ही ग्रोथ बघत असाल पानाची कशी हिरवेत बघा त्याशिवाय मी सांगण्यासारखं म्हणजे काय फुटवे आपल्याला मोजायचे मोजूपर्यंत बास होते एवढे फुटवे आपल्या ह्या ऊसामध्ये आलेले आहेत त्यामुळे स्पेशली काय असं फुटव्यांसाठी आपल्याला करायला लागलेलंच नाही फक्त एक छोटा डोस झाला आहे ह्या पिकाला अडीच पावणे तीन महिन्यानंतर छोटा डोस आपण एक खताचा दिला आहे खूप जास्त नाही थोडासा ठीक आहे तर आणखी काय आपल्या शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये मिळा आणि हा व्हिडिओ जेवढा पॉसिबल आहे तेवढा शेअर करा धन्यवाद